Ahmedabad Plane Crash नंतर ज्या हॉस्टेलवरती प्लेन क्रॅश झालं होतं त्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलला दुसऱ्या दिवशी एक मेल आला. त्यामध्ये लिहिलं होतं, शेवटी आम्ही दाखवून दिलं आम्ही किती पॉवरफुल आहोत आणि हे प्लेन क्रॅश आम्हीच केलेलं आहे. यानंतर संपूर्ण अहमदाबादमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं, कारण काल जो अपघात झाला तो नेमका अपघात होता की घडवून आणलेलं कारस्थान होतं अशी भीती सर्वांच्या मनामध्ये दाटली. मग काय, अहमदाबादची संपूर्ण पोलीस यंत्रणा याचा शोध घ्यायला लागली. त्याबरोबर संपूर्ण सायबर टीम सुद्धा याचा शोध घेण्याच्या पाठीमागे लागली. पण ही मुलगी पाहताय, हिचं नाव आहे रेना. आता हिचं नाव घेण्याचं कारण सांगते. रेना हिचं शिक्षण इंजिनिअरिंगचं झालंय. तिने रोबोटिक्सचा कोर्स सुद्धा केलाय. तिचं माइंड इतकं शार्प आहे की त्याचा ती गैरवापर करू लागली. बेंगलोरमध्ये असताना दिवेक नावाच्या एका पोरावरती तिचं प्रेम जडलं आणि झालं असं की दिवेकने तिला धोका देऊन दुसऱ्या मुलीशी लग्न केलं. त्याचा तिला इतका राग आला की तिने देवेकच्या नावाची फेक मेल I D काढली आणि संपूर्ण देशात हाहाकार माजवायला सुरुवात केली. म्हणजे ती कुठेही मेल करायची आणि त्यामध्ये लिहायची, आज या कॉलेजवरती आम्ही बॉम्ब टाकणार आहोत, हे हॉस्टेल उडवणार आहोत. असं तिने जवळपास आपल्या देशातील अकरा राज्यांमध्ये मेल केल्या होत्या की अशा घटना घडणार आहेत म्हणून. पण नंतर ते म्हणतात ना की क्रिमिनल कितीही शार्प माइंडेड असला तरी त्याच्या हातून एक ना एक चूक घडते. तिच्याही हातून एक चूक घडली. काही महिन्यांच्या पूर्वी तिने एका डिव्हाइसवरून आपली स्वतःची ओरिजिनल मेल I D आणि दिवेकच्या नावची खोटी मेल I D open केली होती. ते केल्यानंतर सायबर टीमने तिचा शोध काढला आणि तिला अटक सुद्धा केली गेली आहे. पण आपल्या देशामध्ये फक्त रेने नाही तर हिच्यासारख्या कितीतरी शार्प माइंडेड किंवा टेक्नॉलॉजीचं नॉलेज भयानक असलेले कितीतरी लोक आहेत जे आपल्या नॉलेजचा गैरवापर करतात.